नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव तालुका निपाणी येथे श्री विद्यासागर शिक्षण संस्थेच्या संजय कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या वतीने फार्मासिस्ट डे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक जरीना नदाफ होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून ऐश्वर्या अण्णासाहेब हवले होत्या. माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांनी ग्रामीण शहरी भागातील विद्यार्थ्यांना अल्पदरात वैद्यकीय शिक्षण मिळावे यासाठी कॉलेज सुरू केले आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेऊन उच्च पदावर पोहोचले आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक नदाफ यांनी फार्मासिस्टांच्या भूमिकेवर सविस्तर मनोगत व्यक्त केले. त्या म्हणाल्या, फार्मासिस्ट हा आरोग्य व्यवस्थेतील एक महत्त्वाचा दुवा आहे. औषधोपचार योग्य पद्धतीने रुग्णांपर्यंत पोहोचवण्यात फार्मासिस्टाचे काम अत्यंत महत्त्वाचे आहे. रुग्णाला औषधाचे योग्य डोस, वेळ आणि परिणामकारकतेबद्दल योग्य मार्गदर्शन करणे ही फार्मासिस्टाची जबाबदारी आहे. डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातील सेतू म्हणून फार्मासिस्ट सदैव तयार असतो. त्यामुळे फार्मासिस्ट केवळ औषधे देणारा व्यक्ती नसून समाजाच्या आरोग्य रक्षणाचा खरा प्रहरी आहे, असे त्या यावेळी म्हणाल्या. यावेळी प्रजात खोत, सार्थक आर्गे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर वीरकुमार गोरबाडे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. स्वागतगीत बिस्मिल्ला मकानदार यांनी सादर केले. यावेळी प्रिन्सिपल डॉक्टर संदीप मोर्तुले, विनायक तळंदगे, प्रवीण कामगोल, चैतन्य पुजारी आदी उपस्थित होते. दर्शन पाटील यांनी आभार मानले, तर प्रीती मगदूम यांनी कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचलन केले. फार्मासिस्ट डेच्या औचित्याने विद्यार्थ्यांना फार्मसी क्षेत्रातील विविध संधी, जबाबदारी यांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाला फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी, प्राध्यापक व मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
Doctor cannot do anything. I say, I think like that. Without pharmacist or without pharmacy, doctor cannot do anything. Am I right, madam? Only doctor knows, right? Absolutely, without. So I think pharmacist is more important than the doctor. He knows the theory only. He knows the theory, doctor. But pharmacist give what medicine, what tablet is required for certain difficulty. Madam told now, what is the aim of pharmacist? To give a healthy life to the people. Give the healthy life to the people. What happened one day?
What is it? Syringe and medicine that used in that saline. In one of the shop, medical shop, saline stock was out. There was line to buy saline. See the difference. See the importance of saline. If the medicine is not given in time, the patient will die. Patient will die. So medicine is more important. Tablets are more important. Doctor, if you go to doctor, doctor, I am suffering from fever. What does the doctor do? He clicks.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.